नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज मी परत आलोय पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना ठिकाणी. मित्रांनो, तुम्हाला मित्रांनो सेकंड हँड ट्रॅक्टर घ्यायचा आहे, परंतु तुमच्याकडे बजेट कमी आहे, तर कमी बजेटमध्ये देखील ट्रॅक्टर या ठिकाणी अवेलेबल मित्रांनो. तर आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला एक लाख वीस हजारापासून सेकंड हँड ट्रॅक्टर पण भेटतात मित्रांनो. तुम्ही बघू शकता की हे जे ट्रॅक्टर्स बघता, हे ट्रॅक्टर्स आहे, इकडे समोर जे ट्रॅक्टर लावून दिले आहेत, समोर जे ट्रॅक्टर आहे, हे ट्रॅक्टर जे मित्रांनो यांचे रेट एक लाख वीस हजार समोर आहे मित्रांनो. म्हणजे जे शेत शेतकऱ्यांकडे कमी बजेट आहे पण त्यांना ट्रॅक्टर घ्यायचा आहे, हा शेतकऱ्यांना टँकर वाहण्यासाठी असेल, घरगुती काम करण्यासाठी हे ट्रॅक्टर चालू शकतात मित्रांनो. तर ह्याच ट्रॅक्टरची माहिती आज आपण या व्हिडिओ घेणार होतो. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपल्या चॅनलवर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो मित्रांनो. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मित्रांनो, बगर पेपर ट्रॅक्टर आहे आपल्याकडे चार पाच बगर पेपर ट्रॅक्टर आम्हाला विकायचे आहे. ट्रॅक्टरचे ॲग्रीमेंट करून मिळेल, म्हणजे आम्ही ॲग्रीमेंट करून घेतो आणि मागचं आमचं जे आहे ते करून पण देतो. हा ट्रॅक्टर आम्हाला बिगर पेपर म्हणून विकायचा आहे. तीनशे पासष्ट महिंद्रा दोन हजार मॉडल. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला एक लाख रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर मॅसी दोनशे एक्केचाळीस हा बिगर पेपरच ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर दोन हजार आठचा आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख आणि पंचवीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडे फार्माट्रॅक पंचेचाळीस दोन हजार दहाचा हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर पण हा जसे पेपर आहे तसे देणार आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख आणि पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडे पाचशे पंच्याहत्तर डी आहे. हा ट्रॅक्टर बिगर पेपर म्हणून आपल्याला द्यायचा आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे, पाचशे पंच्याहत्तर, तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे पस्तीस सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मॉडेल दोन ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख पंचवीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. परत यानंतर सातशे पंच पस्तीसच ट्रॅक्टर आहे, हा पण आपल्याला एक लाख पंचवीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता.